छोटीशी गोष्ट सांगतो. एकोणीसशे बहात्तरमध्ये ज्यावेळेस पहिला वेतन आयोग लागू झाला त्यावेळेस चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याचा पगार हा पंचावन्न रुपये होता आणि त्याच वर्षी गव्हाचा हमीभाव एकशे पाच रुपये प्रति क्विंटल होता आणि तोही केंद्रीय कृषी मूल्य आयोगाचा. हा पगार दर दहा वर्षांनी चौपट झाला. आज चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याचा पगार हा चाळीस हजाराच्या वर आहे आणि गव्हाचा जो रेट आहे एक क्विंटलचा पंचवीसशे रुपये आहे. म्हणजे हा पगार साडेसहाशे पटीनं वाढला आणि गव्हाचा भाव हा तेवीस पटीनं वाढला. साडेसहाशे कुठं आणि तेवीस कुठं, ही खूप मोठी तफावत निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे शेतकरी आत्महत्या करतात. कोणी जास्त श्रीमंत होते म्हणून आमची नाराजी नाही, कोणाला जास्त पगार मिळते म्हणून आमची नाराजी नाही. आमचं असं म्हणणं आहे की त्या तुलनेत आमचेही शेतमालाचे भाव वाढायला पाहिजे. आम्हाला जास्त नाही, रास्त भाव पाहिजे. चला, शेतकऱ्यांना देशोधडीला लावणाऱ्या, शेतकऱ्यांचे बाजारभाव पाडणाऱ्या आणि शेतकऱ्याला आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या या सरकारचा आपण निषेध करूया. खूप खूप धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.